मित्रांनो, आपल्या धार्मिक कथा पुराणात स्तोत्र ही वेगवेगळ्या प्रकारची आहेत. प्रत्येक स्तोत्राचा विशिष्ट असा अर्थ आहे, विशिष्ट असा उद्देश आहे. देवाची आराधना करण्यासाठी देवांची केलेली स्तुती म्हणजे स्तोत्र. आपल्या इष्टदेवतेच्या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने आपली इष्टदेवता आपल्यावर प्रसन्न होते, तसेच त्या इष्टदेवतेची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. मित्रांनो, निरनिराळ्या स्तोत्रांमध्ये ईश्वराची विविध स्वरूपात स्तुती केली जात असून ईश्वराला प्रसन्न करण्यासाठीचा तो एक सरळ आणि सोपा मार्ग आहे. मित्रांनो, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी रचलेले घोरकष्टोद्धरण स्तोत्र संकट निवारण होण्यासाठी तसेच ग्रहपीडा दूर होण्यासाठी प्रभावी असे एक दत्त स्तोत्र आहे. या स्तोत्राचं पठण केल्याने, या स्तोत्राचे पठण केल्याने आपली मानवी जीवनाशी संबंधित अनेक प्रकारच्या संकटापासून आपली सुटका होऊन भक्ती मार्गावर चालण्याचा लाभ मिळतो. या स्तोत्राचे 6 श्लोक असून त्यांचा सुटसुटीत मराठी अर्थ अगदी सोप्या शब्दात आपणा सर्वांच्या अवलोकनासाठी ऐकतोय. श्रीपाद श्री वल्लभस्त्वं सदैवं श्री दत्तस्मान पाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारीन सुकीर्ते घोर कष्टादुद्धरास्मा नमस्ते. श्रीपाद श्री वल्लभ श्री देवादिदेवा, मी आपणा शरण आला आहे. हा माझा भाव लक्षात घेऊन आपण माझे सर्व क्लेश दूर करावेत आणि माझा या घोर संकटातून कृपया उद्धार करावा. आपणास माझा नमस्कार असो. त्वं नो माता त्वं पिता दीपस्तं त्राता योगक्षेम कृत सद्गुरुस्तं त्वं सर्वस्वं न प्रभो विश्वमूर्ते घोर कष्टादुद्धरास्मान नमस्ते. हे प्रभो, हे प्रभो विश्वमूर्ते, माझे माता पिता बांधव त्राता आपणच आहात. आपणच सर्वाचे योगक्षेम पाहता, माझे सर्वस्व आपणच आहात. म्हणून आपण कृपावंत होऊन या संसाररूपी भवसागररूपी घोर संकटातून माझा उद्धार करावा. हे प्रभो, आपणास माझा नमस्कार असो. पापम तापम व्याधिमाधिं च दैन्यम भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यम दातारं नो वीक्ष ईशास्दमूर्ते घोर कष्टादुद्धरास्मान नमस्ते. आपण आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक अशा पापयुक्त त्रिविध तापातून माझी सुटका करावी. माझ्या शारीरिक, मानसिक व्याधी, माझे दैन्य, भीती इत्यादी क्लेश दूर करावे आणि या घोर कलिकाळापासून, या घोर संकटातून माझा उद्धार करावा. हे श्री दत्तात्रया, आपणास माझा नमस्कार असो.
नान्यस्त्रता नापि दाता न भर्ता तत्तो देवत्वं शरण्यो कर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोर कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे श्री अत्रिनंदना, आपणाशिवाय मला अन्य कोणीही समर्थ त्राता नाही. आपणासम दानशूर दाताही नाही, आपणासम भरणपोषण करणारा भर्ताही नाही. हे आपण लक्षात घेऊन हे शरणागताची कोणत्याही प्रकारे उपेक्षा करणाऱ्या देवाधिदेवा, आपण माझा या घोर संकटातून माझ्यावर पूर्ण अनुग्रह करून उद्धार करावा. आपणास माझा नमस्कार असो. धर्मे प्रीतिं सन्मतीं देवभक्तिं सत्संगाप्ती देही भक्तिं च मुक्तिं भावासक्ती चाखिलानंदमूर्ते घोर कष्टादुद्धरास्मान नमस्ते. सर्व प्रकारच्या कष्टातून हे प्रभो तू मला सोडव, या सगळ्यातून मला सोडव. मला धर्माबद्दल प्रीती, सन्मती, विवेकपूर्ण चांगली बुद्धी उत्पन्न होण्यास मदत होईल आणि तुझ्याबद्दलचा पूज्य भाव प्राप्त होईल. म्हणून मला वर दिलेल्या सर्व आपत्तीतून सोडव. श्लोक पंचकमे तद्यो लोकमंगलवर्धनम प्रपठे प्रियतो भक्त्या स श्री दत्त प्रियो भवेत. या स्तोत्राच्या पठणाची फलश्रुती सांगितली आहे. ती तसे म्हटले आहे की जो मनुष्य नित्यनेमाने या 5 श्लोकांचा पठण करील तो श्री दत्तात्रयास प्रिय होईल. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितम घोरकष्टोद्धरण स्तोत्र संपूर्णम. मित्रांनो, एकूण या स्तोत्रात दुःखाचा नाश, सुखाचा लाभ, धर्मप्रेम, ईश्वरभक्ती, सत्संग, सांसारिक सौख्य, भक्तिभाव आणि अंती मोक्ष या प्रमुख गोष्टींची मागणी केलेली आहे. हे स्तोत्र हे श्री स्वामी महाराजांसारख्या प्रभू दत्तात्रेयांचा पूर्ण कृपाशीर्वाद प्राप्त झालेल्या एका महान विभूतीच्या प्रासादिक लेखणीतून साकार झालेले आहे. या स्तोत्राला त्यांचा पूर्ण आशीर्वाद आहे. हे स्तोत्र रोज नित्य नेमाने म्हणणाऱ्या भक्तांची सर्व दुःखे दूर होऊन दत्तकृपेचा लाभ होईल असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे. वरील 5 श्लोक लोकांच्या मांगल्याची वृद्धी करणारे आहेत. जो कोणी या स्तोत्राचे नित्य भक्तीने पठण करेल तो श्री दत्ताला प्रिय होईल. जो कोणी हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र पूर्ण श्रद्धेने व भक्तीने म्हणतो त्याच्यावर आलेली भयंकर संकटे नष्ट होऊन तो त्या संकटातून सही सलामत सुटतो. प्रत्येक संसारी माणसावर अनेक संकटे येतात. अशा वेळी कोणाचीही कुठूनही मदत मिळत नाही, काय करावे हे सुचत नाही. तेव्हा अशा वेळीस तुम्ही या स्तोत्राचे दररोज 108 वेळा पठण करा, म्हणजे तुम्हाला चमत्कार कसा घडतो याची जाणीव होईल. जय गजानन. धन्यवाद.